चला मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात करूया. सकाळी वॉकिंगला जाऊन आलेली आहे आणि आता आपण इथे करणार आहोत चटणी. चटणी कशासाठी तर तुम्हाला माहिती आहे, आपल्या आवडत्या डोशासाठी. तर चला आता आपण मस्तपैकी चटणीची तयारी काय काय करते मी दाखवते तुम्हाला. हे बघा, या ठिकाणी खोबरं, कारण की तुळशीच्या लग्नाचं खोबरं खोवलेलं होतं, फोडलेलं होता नारळ, म्हणून मग तुळशीचं लग्नाचं हे नारळ, आलं, कोथिंबीर, ही बघा ही इथे कोथिंबीर, इकडे तुम्हाला काय दाखवू, जिरे, आलं. याच्यामध्ये आज मी कांदा वगैरे काही घातलेला नाही आणि आपल्याकडे इथे कढीपत्ता तळलेला आहे आणि याच्यात आपण बत्तासे घालून टाकू, नाहीतर हे बत्तासे काही संपत नाहीत तसे, तर बत्तासे घालून टाकू दोन, म्हणजे गोड पण घातल्यासारखं झालं. तर चला बघा आता याच्यामध्ये काय काय घातलंय तुम्हाला दिसतंय, सगळं दिसतंय. आणि इकडे कढीपत्ता आणि इकडे कोथिंबीर, आणि मी लसूण कांदा दोन्हीही आज काही घालणार नाही. आणि मुळात मी चटणीला लसूण वापरत नाही, कारण की सकाळी ते उग्र उग्र वास येतो आणि कांद्याचा काय उग्र वास येत नाही, तो काय प्रश्न नाही. चला, भाजलेले शेंगदाणे पण माझ्या मला समोरच दिसले, तर मग चला आता हे भाजलेले शेंगदाणे सुद्धा आपण यात घालून टाकू आणि करूया गुर्र. तुम्ही मला विचारला की हा मिक्सर कुठल्या कंपनीचा आहे, तर ही कंपनी बंद होऊन झाली असतील आता वीस वर्ष. फेअरमेट कंपनीची आहे. आहे का कधी तुम्ही ऐकली आहे फेअरमेट? थोडं पाणी हे घालावंच लागणार आहे त्याच्यात, कारण की खोबरं हे सगळं भरभरीत आहे ना, मग थोडं पाणी पण घालू आपण आणि पुन्हा एकदा गुर्र करू. मस्त मस्त चटणी झालेली आहे. आवळा घातलेला आहे आपण. तुळशीच्या लग्नानंतर जर का तुम्ही चटणी करणार असतील तर असं आवळा वगैरे सगळं याच्यामध्ये घालायचं, छान लागतं. मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. याला वरनं फोडणी घालायची गरज नाही, कारण आपण तळलेला कढीपत्ता याच्यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे वेगळी वरनं फोडणी घालायची अजिबात गरज नाही. तळलेली जर का आपली म्हणजे तयार फोडणी असती ना, तर ती घातली असती तरी मस्त झाली असती चटणी, पण ती आता माझ्याकडे आज शिल्लक नाही आहे.
आता तुम्हाला डोसा पीठ पण मी दाखवते. रोज रोज तेच काय खाता, बोर होत नाही, कंटाळा येत नाही? नाही, आमचं पोटभरीचं होतं सगळं. इथे मी तवाही ठेवलेला आहे, तवावर थोडंसं तेल घातलेलं आहे आणि असं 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 फिरवलेलं आहे. तव्याला तेल घालून बारीक करून ठेवते. मोठा केला होता आधी. आता यामध्ये मी तुम्हाला काय काय घातली, घरात असलेली सर्व पीठं. असं जेव्हा मी म्हणते तेव्हा घरात तुमच्या पीठ कुठलं असतं? एक ज्वारीचं पीठ असतं, एक तांदळाचं असतं, एक गव्हाचं असतं आणि काय असतं, बास एवढीच की पीठं असतात. डाळीचं, ज्वारीचं, गव्हाचं, तांदळाचं एवढंच पीठं असतात. आणि याच्यामध्ये घातलेला आहे चकली मसाला ढीगभर, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो. आज माझ्याकडे ढबू मिरची नाही. आणि रवा, रवा तर मेन आहे, रव्यामुळे डोसे उठतात. हे बघा किती सुंदर कन्सिस्टन्सी झालेली आहे बघा, हे बघा किती छान, हे बघा हलकं झालेलं आहे अगदी पीठ, हे बघा अगदी हलकं. चला इकडे तवा आपला तापलेला आहेच बघा, मस्त वाफ यायला लागलेली आहे, दिसत असेलच तुम्हाला. मी मग गॅस मोठा केलेला आहे. याच्यात चुर्र आवाज आला की बरोबर तापलाय. गॅस मोठाच ठेवलाय. असं घालेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा. डोसा म्हणा, घावन म्हणा, आंबोळी म्हणा, चिले म्हणा आणि काय म्हणणार असला तर म्हणा, असं फक्त घालेपर्यंत मोठा ठेवायचा गॅस, कळलं? आणि त्यानंतर या गॅसवरती असा हा ताट झाकायचं आणि मग आता हे जरा बारीक करायचं. चला, त्यांचा आवाज येतोय का बघा. चला रे घालते, चला चला, हा चला आला बघा, मला नुसतं बघूनच आला बघा तो, असाच आहे. काय घालणार आहे माहिती आहे? फरसाणा. हे बघा ही कालची चपाती सगळी अशीच ठेवलेली आहे. यांना फरसाणा पाहिजे, इकडं ठेवलेला फरसाणा गट्टम पाणी ठेवायचं. इथं हे याप्रमाणे असं पाणी भरणं चालू आहे. चला बाळानो या लवकर या, हा या, चॉक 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 या. एका वेळी किती कामं करायची बघा. हे असं हे पाणी आहे तोपर्यंत सगळ्या झाडांना हे असं पाणी उडवायचं, सगळ्या झाडांना पाणी उडवायचं. चला चला बाई, इकडे बसू नका खेळत पाण्यामध्ये, पाण्यात खेळत बसलात तर तिकडे डोसा जळेल. यायची तयारी करू शकताय. डोसा परफेक्ट टायमिंग. हे बघा, पहिलाच डोसा तरीसुद्धा आपला निघतो, कारण ह्या छोट्या मोठ्या टिप्स आणि ट्रिक्स वापरल्यामुळे डोसा चिकटत नाही. हे बघा, छान आहे की नाही, झाला की नाही. त्याच्यात ढबू मिरची घातली की म्हणायचं पिझ्झा, त्याच्यावर असं मायोनेज वगैरे घालायचं, चीज घालायचं, असं असं करून आणि झालं. हा पिझ्झा म्हणून द्यायचा मुलांना, घरगुती पिझ्झा. हे बघा किती सुंदर सुटलंय बघा जाळी. चला, आणि एक काम मी डोसा करता करता करणार आहे, म्हणजे माझ्याकडचं लोणी संपलेलं आहे, ताक संपलेलं आहे. तर आता चला हेही शंभर आकडे मोजून एकाच वेळेला सगळी कामं करून टाकू. चला, या डोसा करत करत ताकही होऊन जाणार आहे आपलं. ताक आणि लोणी, कारण आपल्याला रोज लागतं ना पीठ भिजवायला ताक. आज पीठ ताक नव्हतं, मग काही नाही, टोमॅटो असतोच की. शंभर आकडे मोजवायचे, बरोबर येतं. घालू का तुम्हाला डोसा? हे घ्या, तव्यावरून ताटात. बघा बरं चटणी कशी झालेली आहे आजची. चटणी खासम खास आहे बघा. टेस्ट कशी झाली आहे चटणी. आवळा घातलेला आहे त्याला, छान झाले. हो, आवळा नव्हता का याचा तुळशीच्या लग्नाचा, तो आवळा घातलेला आहे. बघा आंबटपणा आलाय का? आलाय का आंबटपणा थोडासा? ठीक आहे, चला घ्या. लोणी पण देते भरपूर, आज चटणी खा. चला दुसरा डोसा, त्याच्यासाठी परत एकदा एवढंसं तू हे घालायचं, तेल घालायचं. तेल घातल्यावर खडरम खडरम करायचं असं. हे बघा असं खडरम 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 करायचं. गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे त्याची लगेच वाफ होते तेलाची. मस्त तवा तापलेलाच आहे आणि आता त्यावर डोसा घालायचा. चला, छान पौष्टिक, चविष्ट, झटपट आणि मुख्य म्हणजे ना भुकेला चांगला आहे. पोट भरतं व्यवस्थित, सारखं काहीतरी चुरू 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 खायची भावना होत नाही, नाहीतर नाहीतर आपल्यासारखं आहेच काहीतरी खायचं खायचं खायचं. हे जर का असं खाल्लं ना पोटभर की असं का झालं बघा हे लोणी पण. हां, देऊ लोणी?
चला बघा, आपोआप हे कडा उचललेल्याच असतात. शंभर आकड्याला मस्त मस्त. तुम्ही गोळ्या घेतला का? ठीक आहे. काकांचे तर डोसे खाऊन झालेले आहेत. आता आपण आपल्या डोशाचं काम करूया. आता इथं मी डोसा घालत घालत आता मी या ठिकाणी डोसा तव्यावर घालणार आणि डोसा उलटायची वेळ होईपर्यंत म्हणजे एक दीड मिनिटात मी झाडाला पाणी घालून येणार. चला आता झाडाला पाणी घालूया.
मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांची विजय निर्धार सभा. विजय निर्धार सभा. ज्वलंत विचार महाराष्ट्र हिताचे, अलौकिक सामर्थ्य विजय प्राप्तीचे. ही सभा विजयाच्या निर्धाराची, वस्त्र नगरीचे उज्ज्वल भवितव्य घडवणारी. चला आज सायंकाळी ठीक सहा वाजता स्वराज्य इचलकरंजी या ठिकाणी. चला आज सायंकाळी ठीक सहा वाजता स्वराज चौक इचलकरंजी या ठिकाणी.
झाडाला पाणी घालणे,
तेव्हा मतदार बंधू भगिनींनो, नागरिक बंधू.
झाडाला पाणी मारत मारत आपला इथं डोशाचं काम चालू आहे. नुसतंच डोशाचं काम चालू नाही, तर आता पा तिथे टब भरायला परत लावलेला आहे आणि आता डोसा आपण खाऊया. एका वेळेला अशी ढीगभर कामं स्त्रिया करत असतात. आमच्या सगळ्या किचन क्वीन सगळ्या जणी करत असतात. सो रिस्पेक्ट, स्त्रियांना रिस्पेक्ट द्या. अवघड आहे, सोपं नाही हे सगळं एका वेळेला एवढी कामं करणं, आणि ते स्त्रियाच मॅनेज करू शकतात. सो स्त्रियांना रिस्पेक्ट द्या. आणि स्त्रियांनो, नुसतीच कामं करू नका, खाणं पिणं पण खा, नाहीतर करताना करायचं काम आणि नंतर खायचं प्यायचं नाही, असं करू नका. स्वतःचा वाटा आधीच बाजूला काढून ठेवत जा. तर चला, माझे आता दोन डोसे झालेले आहेत. मावशी पण आलेले आहेत, मावशींचाही हा तिसरा डोसा करायचा आहे. सो रिस्पेक्ट, स्त्रियांना रिस्पेक्ट द्या, गृहिणींना रिस्पेक्ट द्या. खूप कामं करतात होत्या त्या, जरा नसतील तर तुमचं इतकं अडेल इतकं अडेल, काय तुमचं पाऊल पुढे शकत नाही, पड पुढे पडू शकत नाही.
स्त्रिया आमच्या इतक्या सहजतेने लीलया एवढी कामं करत असतात. घरातल्या बाहेर जाणाऱ्या असतात त्या बाहेरचं पण करतात, घरातलं पण करतात. पण घरातल्या स्त्रियांचं काम दिसत नाही त्यांना. तू काय करतेस घरात बसून, तू काय करतेस, जरा काम करत करत इकडे तिकडे त्या मोबाईलला बसल्या, टी व्हीवर बसल्या, टी व्ही बघायला बसल्या की लगेचच म्हणतात बघावं तेव्हा ही टी व्हीच बघत असते, बघावं तेव्हा ही मोबाईलवरच असते, पण ती कामं करत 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 असते हे कुठे तुम्हाला माहीत आहे. चला आत्ता आपण ताजं लोणी काढलेलं आहे, ते ताजं काढलेलं लोणी आणि ताजी केलेली चटणी बघा किती सुंदर लागते, मस्त. चटणीला फोडणी न घालता कशी काय चटणी सुंदर करायची, तयार फोडणी त्याच्यामध्ये मिक्सरमध्येच काढायची, म्हणजे सुंदर होतो चटणी, एवढी छान होते ती फोडणी एकजीव होते ना म्हणून. तर आता फोडणीचाच घास पहिला घेऊया. काय सुंदर झाली हो चटणी, मला आत्याची आठवण आली बघा, तुमच्या आईची. वा, अशीच करायची ती. दारात रायावळ्याचं झाड होतं, सारखं बाहेर जाऊन यायची, आवळे घेऊन यायची आणि चटणी करायची. मस्त आवळे इकडे तिकडे असतात ना. आता आपण आवळ्याची आरती पण करतो ना कार्तिक महिन्यात, तर बघा. आणि हे ताजं ताजं तूप, मस्त तूप नाही लोणी, मस्त झालंय. ये ग तू पण खायला, गरम गरम चहा पण टाकते. चहा पिणार ना? चला गोळी घेऊन टाकूया आपण, विटॅमिन, मल्टीव्हिटॅमिन. सकाळचा विषय संपला. चला आणि एक आज आता तुम्हाला मुद्दाम सांगायचं आहे, म्हणजे इतका सुंदर धुतलेला जो तांब्या आहे तो नंतर तुमचा काळा होत असतो ना, तर तो आता स्वच्छ पितांबरीनी घासून दिलेला आहे मावशीनी मला. तर आता मी कसा ठेवते तुम्हाला दाखवते. घरात असलेल्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हा असा तांब्या घालून ठेवायचा, म्हणजे असाच्या असा राहतो, काळा पडत नाही. म्हणजे जेव्हा आपण नेमका पूजेच्या वेळेला वगैरे इतर वेळेला जेव्हा लागतो त्यावेळेला तांबे काळे झालेले असतात, मग आपल्याला परत हाताला वेळ नसतो, तर मग हा असा पूर्ण एअरटाईट करून ठेवायचा, असाच्या असा राहतो, एअरटाईट ठेवायचा. धुत आधी हा धुतला, मग वाळवला म्हणजे पुसला, आणि आता हा एअरटाईट करून असाच्या असा ठेवणार. रोजच्या रोज जरी आपण डोसे खात असलो, चटणी खात असलो तरी सुद्धा असं काहीतरी वेगळं वेगळं खूप सारं मी तुमच्याशी बोलत असते, आणि म्हणून जरी रोज रोज डोसे खात असले मी तरी तुम्हीही कंटाळा करू नका, आणि मला तर कंटाळा येत नाहीच. चला आजची ही टीप.